ग्रामसेवक पदभरतीचा संपूर्ण सिलेबस मी यामध्ये दिलेला आहे. ठीक आहे, यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान हे असे विषय तुम्हाला आहेत. आता मराठीमध्ये जो दर्जा आहे, मराठी आणि इंग्रजी हे दोन भाषेचे जे विषय आहेत त्यांचा दर्जा सुद्धा बारावी आहे आणि बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान याचा सुद्धा जो दर्जा आहे तो बारावी बेसवर तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न विचारले जाणार आहे. आता मराठीचा आपण पाहिलं तर यामध्ये शब्दसंग्रह, वाक्यरचना, जे व्याकरणाचे नियम आहेत त्यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्यानंतर म्हणी, वाक्यप्रचार यांचा अर्थ, उपयोग आणि उतार्यावर उतार्यावरील प्रश्न. आता उतार्यावरील जर प्रश्न आपण पाहिले, याच्या आधी ज्या ज्या एक्झाम झालेल्या आहेत, आता कारागृह विभागा विभागामध्ये सुद्धा एक्झाम झाली, त्यामध्ये सुद्धा काही बारावीवरून पदे होती. त्यामध्ये आपण पाहिलं तर जे उतार्यावरचे जे प्रश्न होते, प्रत्येक पाच प्रश्न होते, ते तुमच्या हातातील मार्क आहेत, तुमचे तिथं मार्क जाणारच नाहीत. ठीक आहे, आता इंग्रजी या विषयाचा जो आहे तो सुद्धा सिलेबस सेम आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पॅरेग्राफ वरील प्रश्न येणारच आहे. त्यामुळे तुमचे जे पाच मार्क आहेत ते तिथं प्रत्येक विषयाचे, भाषा विषयाचे फिक्स असणार आहेत. आता इंग्रजीमध्ये सुद्धा शब्दसंग्रह म्हणजे व्होकॅब्युलरी आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर म्हणजेच वाक्यरचना, ग्रामरचे जे नियम आहेत, त्याचबरोबर म्हणी, वाक्यप्रचार म्हणजेच इडियम्स आणि फ्रेजेस, त्यांचे मिनिंग आणि त्यांचा यूज आणि कॉम्प्रेन्सेशन हे असणार आहे. आता मराठी आणि इंग्रजी या विषयाचे जे प्रश्न आहेत त्यावर आधारित आपण टेस्ट सिरीज बनवणार आहेत. ती टेस्ट सिरीज ऑलरेडी आपण याआधी जे व्हिडिओ बनवलेले आहे ग्रामसेवक भरती संदर्भात, त्यामध्ये महत्त्वाचे जी केचे प्रश्न असतील, मराठीचे प्रश्न असतील, ते सर्व घेतलेले आहेत. जुन्या एक्झाममध्ये सुद्धा विचारलेले प्रश्न आपण तिथे घेतलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर तुम्ही पाहून घ्या, त्यामध्ये संपूर्ण तुमचे डाऊट्स क्लिअर होतील आणि तुमचा जास्तीत जास्त जो आहे तो मॉक टेस्ट सोडवण्याचा सराव होऊन जाईल. आणि आता यामध्ये बौद्धिक चाचणी म्हणलं तर आपण इथं तर्क आधारित प्रश्न, अंकगणित. आता यामध्ये तुम्ही जर जुना बारावीच्या दर्जाचे जे पेपर पाहिले त्यामध्ये कोडिंग डिकोडिंग आहे, नळ टाकीची उदाहरणं आहेत काही एक्झाममध्ये, त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या तर्कसंगत ज्या गोष्टी आहेत यामध्ये व्हेन डायग्राम आहेत, हे सर्व दिशाज्ञान आहे, नातेसंबंध आहे, घड्याळावरील उदाहरणं आहेत, नंतर पाण्यातील आकृती आहेत, प्रतिबिंब, नंतर आरशातील प्रतिबिंब, यावर आधारित तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातील. आता गणिताचं जर आपण पाहिलं तर गणिताचे सरासरी आहे, नफा तोटा आहे, जे जनरल जे टॉपिक आहेत त्यावर तुम्हाला प्रश्न येणार म्हणजे येणारच.
तर अशा प्रकारे तुम्हाला याचा स्टडी करायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याचा जास्त सिलेबस आहे यामध्ये आपल्याला माहिती नाही की काय विचारलं जातं. जे बाकीचे तीन विषय आहेत आपण आता पाहिले त्यामध्ये आपण सरासरी सांगू शकतो की कोणता जो टॉपिक आहे त्यावर तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात. जरी सर्व जर टॉपिक घेतले तर प्रत्येक याच्यावर एक दोन एक दोन प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. अशा प्रकारचे जे टॉपिक आहे, लिमिटेड सिलेबस आपण त्याला म्हणतो. आता जी एस मध्ये तुम्हाला आधुनिक भारताचा इतिहास आहे, भारताचा महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था, ग्राम प्रशासन, जिल्हा प्रशासन म्हणजे पंचायत राज्य जे आहे त्यावर सर्व, नंतर समाजसुधारक. आता समाजसुधारक यामध्ये सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये ज्यावेळेस आपण टेस्ट सिरीज चालू करू, आता टेस्ट सिरीज मी कशी चालू करणार आहे तुम्हाला की detail wise, point wise, topic wise. आता समाजसुधारक जर मी त्यामध्ये घेतले तर त्या समाजसुधारकावरील सर्वच्या सर्व प्रश्न मी त्या टेस्टमध्ये तुम्हाला घेणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एकही प्रश्न बाहेरचा येणार नाही याची मी गॅरंटी देतो. आता याच्या आधी जर तुम्हाला प्रूफ हवे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे भारताची जनगणना झालेली आहे दोन हजार अकरा साली, त्या जनगणनेवर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार शंभर टक्के प्रश्न जेवढेही प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न मी त्यामध्ये घेतलेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील अभयारण्य याच्यावर आधारित जी टेस्ट घेतली त्यामध्ये सुद्धा शंभर टक्के प्रश्न घेतलेले आहेत. आणि जसे फिरवून प्रश्न विचारले जातात एकाच पॉईंटवर ते सर्व प्रश्न मी त्यामध्ये ऍड केलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एकही प्रश्न बाहेरचा येणार नाही. ते तुम्ही व्हिडिओ पहा. आणि याच्या नंतर ग्रामसेवक भरतीला अनुसरून जसे प्रश्न येतील त्यानुसार आपण टॉपिक वाईज व्हिडिओ घेणार आहोत. आणि याची पीडीएफ सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. जे क्वेश्चन्स असतील त्याची सर्वचे सर्व पीडीएफ तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मी देणार आहे. त्यासाठी सुद्धा ज्यावेळेस आपण टेस्ट सिरीज चालू करेल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन. आता चालू घडामोडी याचे सुद्धा डेली तुम्हाला व्हिडिओ येतील. डेली दहा जे चालू घडामोडी आहेत ते सर्व तुम्हाला वन लाईनर स्वरूपामध्ये किंवा एम सी क्यू स्वरूपामध्ये किंवा डिस्क्रिप्टिव्ह अशा कोणत्याही फॉर्ममध्ये मी तुम्हाला डेली अपलोड करणार आहे. यानंतर भारताचे शेजारी राष्ट्राचे संबंध असतील, कृषी, ग्रामीण विकास आहे आणि ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अर्ज भरलेला आहे त्या जिल्ह्यासंदर्भात तुम्हाला प्रश्न विचारतात. तलाठी भरती असो किंवा ग्रामसेवक भरती असो, जिल्हा परिषदची भरती असो, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अर्ज केलेले आहेत त्या जिल्ह्यासंदर्भात तुम्हाला तीन ते चार मार्काचे कमीत कमी प्रश्न विचारले जातात. आता ते प्रश्नांची तयारी, त्या टॉपिक तयारी तुम्हाला कुठं करायची, आपल्या चॅनलवर. मी तुम्हाला त्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. याच्या आधी ज्यावेळेस मागील ग्रामसेवक भरती निघालेली त्यावेळेस सुद्धा मी जिल्ह्याविषयी संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत, ते आपल्या चॅनेलवर अवेलेबल आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि आता नवीन अपडेटेड जे आहेत त्यानुसार सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे जिल्ह्या वाईज, त्यामुळे चॅनेल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांशी जास्तीत जास्त शेअर करा. आता यामध्ये जोडारी तारतंत्री जे आहेत, काही तांत्रिक पदे जे आहेत ग्रामसेवक व्यतिरिक्त, त्याच्यामध्ये जे आहे ते थोडंसं वेगळा सिलेबस आहे. सध्या तरी आपण ग्रामसेवक या पदभरतीसाठी बघतोय, त्यासाठी तुम्हाला आपला चॅनेल सबस्क्राईब करा. उद्यापासून डेली तुम्हाला व्हिडिओज मिळतील, त्याचबरोबर तुम्हाला त्याची पी डी एफ सुद्धा मिळणार आहे आणि टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्ही जर चांगला सपोर्ट मला दाखवला, जास्तीत जास्त सबस्क्राईब करून शेअर केलं तर पन्नास हजार सबस्क्रायबर आपले ज्यावेळेस कंप्लीट होतील, ठीक आहे, पन्नास हजार सबस्क्रायबर ज्यावेळेस कंप्लीट होतील त्यानंतर आपण टेस्ट जी आहे, जशी एम सी क्यू टाईप म्हणजे टेस्ट घेतली जाते तशा प्रकारची टेस्ट आपण चालू करणार आहे. जसे तुम्हाला एक्झामचा पॅटर्न आहे, स्क्रीनवर तुम्हाला T C S I B P S कशी टेस्ट घेते तशा प्रकारची टेस्ट आपण चालू करूया. त्यासाठी तुम्ही आपलं चॅनल जास्तीत जास्त शेअर करायचं आहे जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्याच, आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तिथे मी त्याचं शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करेन.